घटस्फोट होताना दोन दिवसात घटस्फोट, सात दिव दिवसात घटस्फोट किंवा ब्रेकअप पण एक महिना चाललंय माझं रिलेशनशिप किंवा दोन महिने झाले, नाही आता मला ब्रेकअप करायचंय. सो मग हे कसं? ह्याच्या संदर्भात तू ॲज अ रिलेशनशिप कोच तू काय सांगशील?
ॲक्चुअली ना, हे खरंच खूप बघितलंय मी, की पाच दिवसामध्ये डिव्होर्स, एक महिन्यामध्ये डिव्होर्स, ब्रेकअप तर वेगळीच गोष्ट आहे, महिन्या-महिन्याभराला चेंज होतं. त्याच्यासाठी ना एक स्टेजेस ऑफ रिलेशनशिप म्हणून आमच्या इंटेलिजन्स इमोशनल इंटेलिजन्समध्ये किंवा सायकॉलॉजीमध्ये कन्सेप्ट आहे. स्टेजेस ऑफ रिलेशनशिपमध्ये हे लोकांना माहीतच नाही आहे. पहिली स्टेज असते lots of love and lots of passion.
Okay.
Okay. So याच्यामध्ये काय असतं ना, ते बटरफ्लाईजवालं प्रेम.
येस.
ओके. जे नवीन-नवीन असतं, जे डोपामाइन देतं आपल्याला. ओके. आणि त्याच्याच दुसरी स्टेप असते लॉट्स ऑफ लव्ह आणि लॉट्स ऑफ पॅशनमध्ये ऑक्सिटोसिन रिलीज करणार. ज्यावेळेला तुमची तुम्ही जवळीक निर्माण होते.
ओके.
त्यावेळेला एक प्रेमाचा हार्मोन म्हणतात त्याला ऑक्सिटोसिन.
Oxytocin. Yes.
आणि त्यावेळेला सगळं छान सुरळीत गुडी-गुडी चालू असतं बिलकुल.
गोडी गोडी.
ठीक आहे. आणि दुसरे येतं lots of love but lack of passion किंवा लो पॅशन.
ओके.
ओके. आणि इथं मग रिलेशन डगमगायला लागतं.